जय हिंद मित्रांनो, तुमचं महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाढवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, पहिल्या क्रमांकावर 971वा क्रमांक देण्यात आलेला आहे, कारण इथून पाठीमागे काही प्रश्न घेण्यात आलेले आहे. जे कोणाला ते प्रश्न पाहिजे असेल त्यांनी चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते प्रश्न पाहू शकतात किंवा हा नंबरवर व्हॉट्सअप करा 7066193238, तुम्हाला सर्व प्रश्न मिळून जाईल. तर काय आहे पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? कोणत्या ठिकाणास चेरापुंजी असे म्हटले जाते? तर तो आहे आंबोली या ठिकाणाला. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची इथेच रिव्हिजन होईल. पुढचा प्रश्न, मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशामध्ये सीमारेषा निश्चित करते? मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशामध्ये सीमा निश्चित करते? तर ती भारत व चीन या दोन देशामधून सीमा निश्चित करते. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, रेडक्लिफ लाईन कोणत्या दोन देशात सरहद दर्शविते? रेडक्लिफ लाईन कोणत्या दोन देशातील सरहद दर्शविते? तर तो आहे भारत आणि पाकिस्तान या दोन देशात दर्शविते. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? तर तो करण्यात येतो तमिळनाडू या राज्यात. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, वर्धा आणि वैनगंगा नद्यांच्या संगमनातून तयार होणारी नदी कोणती? ह्या दोन नदींना मिळून एक नदी तयार होते, त्याला काय म्हणतात? वर्धा आणि वैनगंगा. तर ती नदी आहे प्राणहिता. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती किलोमीटर लांबीची समुद्र किनारा लागलेला आहे? महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लागलेला आहे? तर ते लावलेला आहे किती? 720 किलोमीटर. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, समुद्री महामार्गाचा मार्ग कोणता आहे? समृद्धी महामार्गाचा मार्ग कोणता आहे? समृद्धी कोणत्या दोन जिल्ह्याला जोडते? तर ते नागपूर ते मुंबई याचा आहे. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, देशातील एकूण 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रातील एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? किती आहे महाराष्ट्रात? तर 5. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सील व वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळते?
कोणत्या प्रदेशात आढळते? तर ते भूमध्यसागरी हवामानाच्या प्रदेश, सॉरी, टुंड्रा प्रदेश. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कृष्णा व कोयना नद्यांचा संगम कोठे आहे? कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा संगम कोठे आहे? कोणत्या ठिकाणी होतो या दोन नद्यांचा संगम? तर कराड. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, आदिवासीच्या विकासासाठीचा लोकबिरादरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? आदिवासीच्या विकासासाठी लोक बिरादरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे गडचिरोली या जिल्ह्यात. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? कोणता आहे सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्र राज्यात? तर तो आहे कोयना या. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? कोणत्या ठिकाणी आहे महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान? तर तो आहे नागपूर या ठिकाणी. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर तो लागतो तिसरा क्रमांक. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कोणत्या वायूमुळे 1984 साली भोपाळ येथे दुर्घटना झाली आणि अनेकांना आपले जीव गमवावा लागला? कोणत्या वायूमुळे झालं होतं ते? तर तो झाला होता मिथेन आयसोसायनाइड. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, गुलाबी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? गुलाबी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर तो आहे कोळंबी उत्पादन, कांदा उत्पादन आणि मासा व कुक्कुटपालन याच्याशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिका संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? कोणत्या शहरात आहे राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिका संशोधन संस्था? तर ते आहे नागपूर या ठिकाणी, या शहरात आहे. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती? आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी कोणती आहे? तर अमरावती. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणतात? महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणतात? तर तो आहे गोदावरी या नदीला दक्षिण गंगा असे म्हटले जातात. पुढचा प्रश्न, राज्यातील कोणत्या विभागात सर्वात कमी जंगले आढळतात?
राज्यातील कोणत्या विभागात सर्वात कमी जंगले आढळतात? तर तो मराठवाडा या विभागात सर्वात कमी जंगले आढळतात. पुढचा प्रश्न, नेफा हे कोणत्या राज्याचे जुने नाव आहे? नेफा हे कोणत्या राज्याचे जुने नाव आहे? तर ते आहे अरुणाचल प्रदेश या राज्याचे. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मक दृष्टीने कमी लांबीचे आहेत. तर याचं उत्तर असेल कोकण. पर्याय क्रमांक बी, कोकणातील नद्या कसे सर्वात कमी लांबीच्या नद्या आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र एक्सप्रेस कुठून कुठे धावते? महाराष्ट्र एक्सप्रेस कुठून कुठे धावते? तर ते धावते कोल्हापूर ते गोंदिया. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, दादरा व नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे? दादरा व नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे? तर ती आहे सिल्वासा. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, ईशान्य मोसमी वायापासून कोणत्या किनारे प्रदेशात पाऊस पडतो? तर तो तमिळनाडू या प्रदेशात पाऊस पडतो. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, रिश्टर हे कशाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे? रिश्टर हे कशाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे? तर तो आहे भूकंप मोजण्याचा. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, जनगणना 2011 नुसार महाराष्ट्र हे देशात लोकसंख्येच्या बाबतीत कितवा क्रमांकाचा राज्य ठरले? कितवा क्रमांक राज्य आहे महाराष्ट्र हा? तर तो आहे दुसऱ्या क्रमांकावरचा. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कोकणच्या दक्षिण सीमेजवळून कोणती नदी वाहते? कोकणाच्या दक्षिण सीमेजवळून कोणती नदी वाहते? तर ते वाहत आहे तेरेखोल ही नदी. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, केरळमधील कोणत्या अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? केरळमधील कोणते अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? तर तो आहे पेरियार हे अभयारण्य. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल.
पुढचा प्रश्न, एझवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? एझवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ही आहे मिझोरम या राज्याची. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच दररोज प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.